जागतिक फार्मासिस दिन दरवर्षी पंचवीस सप्टेंबर रोजी साजरा केला जातो तसेच सतरा तेवीस सप्टेंबर दरम्यान राष्ट्रीय फार्माकोवी विजिलन्स सप्ताह साजरा केला जातो ज्याचा उद्देश जागतिक आरोग्यसेवा सुधारण्यात फार्मासिसचा महत्त्वपूर्ण भूमिकेबद्दल जागरूकता निर्माण करणे व औषधांच्या सुरक्षित वापराकरिता जागरूकता वाढवणे हे आहे डॉक्टर जयजे मगदूम फार्मसी कॉलेज जयसिंगपूर आणि इंडियन फार्मास्युटिकल असोसिएशन कोल्हापूर लोकल ब्रँच यांच्यातर्फे जागतिक फार्मासिस्ट दिन साजरा करण्यात आला कार्यक्रमाची सुरुवात सुमारे पाचशे विद्यार्थ्यांनी आणि नोंदणीकृत फार्मासिस्ट यांच्या सहभागाने काढण्यात आलेल्या फार्मासिस्ट रॅलीने झाली फार्माकोविलिजन्स सप्ताहनिमित्तानं हो महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी उद्गाव हो या ठिकाणी प्रबोधनपर पथनाट्य सादरीकरण केलं तसेच महाविद्यालयामध्ये राष्ट्रीय पातळीवर विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं यामध्ये मॉडेल मेकिंग ओरल प्रेझेंटेशन टेकटॉक अँड ॲडमॅड शो आणि रील मेकिंग यांचा समावेश होता या स्पर्धेमध्ये बहुसंख्य फार्मसी विद्यालय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता या स्पर्धांच्या बक्षीस वितरण समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉ जेजे मगदूम होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजचे प्राचार्य डॉ सुरेश नायर व कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ कुमार पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभली महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी सर्वांना फार्मसिस्ट दिनाचं महत्व समजावून सांगितलं तसेच जगातील भारताचे फार्मसी क्षेत्रातील योगदान पटवून दिलं सर्व विजेत्यांना बक्षीस रक्कम सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं या कार्यक्रमाला डॉक्टर जे मगदम ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम व्हाईस चेअरपर्सन ॲडव्होकेट डॉक्टर सोनाली मगदम यांनी जागतिक फार्मसी दिनाच्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्या हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कॉलेजमधील सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी विद्यार्थींनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला या कार्यक्रमाचं नियोजन प्राध्यापक स्नेहल पाटील आणि प्राध्यापक अनुजा खिचडे यांनी केलं मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडचूळ